नमस्कार, मी सूर्य देशमुख आणि आपण पाहता राजमुद्रा न्यूज. यापूर्वी आपण irapur भागामधला नदी काठसरा बघितला. आज आपण जो नदीचा भाग त्याच्या साईडला सेम म्हणजे गावाला ओढा, त्या गावाला एक साईडनं नदीचा पूर आणि एक साईडनं वड्याचा, आणि या वड्याची आपण ग्राउंड लेवलला येऊन आज प्रत्यक्ष पाहणी करतो. आपल्या राजमुद्राची टीम या ठिकाणी आली आहे. आपल्यासोबत काही युवा शेतकरी, आपण त्यांच्याकडून त्याच्या प्रतिक्रिया जाणून घेण्याचा प्रयत्न करू. दादा, काय नाव?
मी अमोल नागोराव देशमुख, राहणार irapur, तालुका hadgaon, जिल्हा Nanded तिथला एक शेतकरी आहे. आज खरं सांगायचं म्हणजे तर भारत हा कृषीप्रधान देश आहे आणि या कृषीप्रधान देशामध्ये शेतकऱ्याचा सर्वात मोठा बैल पोळा हा सण आहे. पण जड अंतकरणानं हा सण आम्हाला साजरा करावा लागत आहे. या महापुरामुळे अत्यंत मोठ्या प्रमाणात शेतीचं नुकसान झालेलं आहे. सोयाबीन तर राख राख झालंच, पण शेतकऱ्याच्या स्वप्नाची सुद्धा राख रांगोळी झाली साहेब. इथं या महाराष्ट्राच्या मुख्यमंत्र्यांना आणि कृषी मंत्र्यांना आमचं एक सांगणं आहे, आमची एक विनंती आहे की बाबा लवकरात लवकर तात्काळ या शेतीचे पंचनामे करून काही ते आर्थिक मदत शेतकऱ्यासाठी द्यावी ही विनंती करतो तुमच्या या चॅनलच्या माध्यमातून. कारण या महाराष्ट्रात हा शेतकरी इतका आज परेशान आहे आर्थिक परिस्थितीमुळं. येणाऱ्या या पिकाच्या सोयाबीनच्या काही उत्पन्नावर लोकांनी फार मोठे कामं केलेली आहेत. त्याच्यामुळं लवकरात लवकर देवाभाऊना याची दखल घ्यावी आणि या Nanded जिल्ह्यातल्या hadgaon तालुक्यामध्ये या पैनगंगेच्या नदीच्या काठाला असलेले शेतकरी यांना संपूर्णतः आता आर्थिक मदत तात्कालिक द्यावी अशी मी या चॅनलच्या माध्यमातून त्यांना विनंती करतो.
आपल्यासोबत अजून काही युवा आहेत. दादा, काय नाव?
बालाजी पंडितराव देशमुख. आमच्या वावरात पूर गेला, हे बघा सगळं नुकसान. आम्हाला इतकं त्रास व्हायला या ओढ्याचा आणि या नदीचा की भरपूर कुठं जाय ना याय ना. आमचे बैल शेती बांधावं लागले रात्रभर. अक्षरशः मी शेती झोपलो तर आम्ही ऊस खाऊन रात्र काढली, तर खाया काही नाही.
अरे वा.
बैल सोडून दो आता सण आला, आज डोळ्यात लढून याच पाणी यायलं की आज बैलाला काय टाकावं, हे गवत नाही, सगळा ऊस खराब झाला. 10,000ची वरण घ्यायला पैसा नाही, कुठून टाकावं आज? इतका जीव तरस्त झाला की नाही. आणि बँकेवाले म्हणतात की एकदा तुमचं लोन भरा, ग्रामीण बँकेत मी 80,000 लोन काढलं तर मग मोटरही गेली आणि पिंकरचा सटही गेला. आता लोन भरा म्हणतात, नाही तर नवं जुना तरी करा.
काय म्हणते बँकवाले, काय म्हणते, लोन भरा म्हणते?
काय देवावं आता, काय जीव देवावं की काय?
बरोबर आहे. एकंदरीत आता सगळं आहे ते सोयाबीन तोंडी अशी घास झालेला गेला.
अहो, हे बघा ना हो, याला मोठा सोयाबीन आहे का, याला पान आहे, याला काय करावं? आज याला फवारून टाकायला पैसे नाहीत ना, याला का उपटून टाकाय माणसं नाही तर माझ्याजवळ काही नाही. काय करावं एकट्या माणसानं? शेत एकटा घरी चार माणसं खायचे, आता काय देवावं तोंड याला? घरच्या दुकानदाराच्या उधाऱ्या देणंच आता दिवाळीला सगळे मागतात आणि सरकार तर त्रास द्यायला. अजून आम्हाला कोणाची मदत नाही, काय नाही. आमदार साहेब आले आणि बोलून गेले दोन शब्द, त्याने त्याच्या शब्दाला समजा दिलासा आला, पण काय आता येईल तेव्हा खरं. तरच ते जवळची येळ आली यानं. आज ढोरायला खाया नाही, म्हशी बांधून आता तू वरती चला, झोपडं वाहून गेलं. अख्खी रात्र हे केली मी जागरून का आली, सर्प ये इचू काढा, काय करावं शेतकऱ्यानं?
खरोखर अगदी दयनीय अवस्था आहे इरापूरवासियांची, जवळपास नदीकाठच्या पूर्ण जवळपास शेतकऱ्यांची. आणि जसं बँकचं आताच दादाने सांगितलं की बाबा बँकवाले न वजन करा म्हणाले, एक तर सोयाबीन गेलं. आणि खरोखर हा महत्वाचा प्रश्न आहे की आपण जे शेतकरी जे करतात पिकाच्या भरोशावर सगळं करते, तरी बँकला विनंती सर्व शासनाकडून प्रशासनाकडून बा की शेतकऱ्यावर आजपर्यंत बंधन करू नका. आणि होईल तेव्हा शेतकरी हा तुम्हाला डुबवणारा विषयच नाही, पण आज त्याच्याच हातात नाही तर त्याला त्रास देऊन काही फायदा नाही.